पाहूयात पुढची बातमी. भारंगी नदीमधील गाळ काढण्यास सरकारी मालमत्तेची चोरी झालेली आहे. रमाबाई ब्रिगेडच्या ज्योती गायकवाडांनी हा आरोप केलेला आहे. शहापूर नगरपंचायत मार्फत शहापुरामधील भारंगी नदीपात्रामधील गाळ काढण्याचं काम जोरात सुरू आहे. भारंगी नदीपात्रामधील गाळ काढत असताना नदीपात्रातील मोठमोठे दगड फोडण्यात आले असून हा दगड काही माफियाद्वारे नदीतून उचलून तो बिनधास्तपणे चैत्रबन या ठिकाणी होत असलेल्या गार्डन करता पोहोचवण्यात आलेला आहे. शासकीय निधी अडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप रमाबाई ब्रिगेडच्या अध्यक्षा ज्योती गायकवाड यांनी केला आहे.
आता चोरी म्हणजे काय, तर इथे असलेली जे गाळ काढण्याचं परमिशन यांनी घेतलंय का? दुसरी गोष्ट, कोणाच्या आदेशावरती इथला डबर म्हणजे जे नदीतली दगडी आहेत त्या फोडून अशा ट्रकमध्ये भरल्या गेल्यात. मी वेळेत धाव घेतली, इथल्या स्थानिक तहसीलदारांकडे निवेदन केलं की बाबा शहापूर तालुक्यामध्ये असलेली नदीचं जे काही गाळ साठा आहे तो काढतायत, त्याच्यासाठी कोणती परमिशन घेतली आणि कोणत्या प्रकारचं टेंडर वापरलं आणि चोरी करून डबर कोणत्या ठिकाणी विकला जातो याची शहानिशा करण्यात यावं, हे आपण मागणी केलेली आहे.